तळबीड पोलीस ठाण्यातील विविध दाखल गुन्ह्यांमधील मुद्देमाल निर्गतीमध्ये व गुन्हे शाबितीमध्ये जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तळबीड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले व तळबीड पोलिसांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर यांच्या हस्ते हे प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तळबीड पोलीस ठाण्याचा कार्यभार सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी स्वीकारल्यापासून तळबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामकाजाला शिस्त निर्माण झाली आहे. विविध गुन्ह्यांची उकल होण्याबरोबरच गुन्हेगारांवर वचक निर्माण झाला आहे. पोलिसांची फेब्रुवारी महिन्यामध्ये मुद्देमाल निर्गतीमध्ये तळबीड पोलीस ठाण्याकडून जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी झाली. याबद्दल पोलीस अधीक्षक समीर शेख व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर यांनी प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन सातारा येथे सन्मानित केले. तसेच मार्च महिन्यामध्ये गुन्हे शाबितीमध्ये तळबीड पोलीस ठाण्याने जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सन्मानपत्र व रोख रक्कम बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले तसेच संबंधित विभागाचे काम करणारे अंमलदार अप्पासो ओंबासे, हवालदार रुपाली शिंदे उपस्थित होत्या.